yawal शहरातील बडगुजर गल्लीमध्ये सार्वजनिक पाणी पुरवठा करणाऱ्या नगरपालिकेच्या व्हॉलमध्ये गटारीचे पाणी शिरले आहे आणि तेच पाणी नळाद्वारे पुन्हा घराघरात जाऊन दूषित पाणी पुरवठा होत असल्याची तक्रार शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक नितीन सोनार यांनी केली आहे. या भागात त्यांनी स्वतः नागरिकांच्या समक्ष जाऊन या व्हॉलची पाहणी केली. या व्हॉलमध्ये मोठ्या प्रमाणावर गटारीचे पाणी दिसून आले. yawal शहरात बडगुजर गल्ली आहे. या बडगुजर गल्लीमध्ये काशीनाथ शेठ बडगुजर यांच्या घरासमोर नगरपालिकेच्या सार्वजनिक पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचे एक व्हाल आहे. या व्हॉलमध्ये चक्क गटारीचे पाणी शिरले आहे आणि तेच पाणी त्या व्हॉलच्या माध्यमातून पुन्हा नागरिकांच्या घराघरापर्यंत जात आहे व दूषित पाणी पुरवठा होत आहे. अनेक नागरिक आणि महिलांनी तक्रारी केल्या आहेत. तर या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे नितीन सोनार यांनी भेट देऊन तात्काळ येथील समस्या सोडवण्यात यावी. दोन दिवसा अगोदर नगरपालिका प्रशासनाला कळवून देखील त्यांनी दखल घेतली नाही, म्हणून पुन्हा त्यांनी तात्काळ जर येथील समस्या सोडवली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. yawal शहरातील भुसावळ रोडावर आई हॉस्पिटलच्या शेजारी असलेल्या मोरे इलेक्ट्रॉनिक्समध्ये दीपावली धमाका ऑफर सुरू झाली आहे. दिवाळी महा एक्सचेंज ऑफर या ठिकाणी सुरू आहे. बंद पडलेले जुने इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे जसे की T V, mobile, fridge, washing machine, A C, cooler, पंखे, होम थिएटर, आटा चक्की, मिक्सर ग्राइंडर, इन्व्हर्टर व इतर गृहोपयोगी वस्तू या जुन्या देऊन त्याच्या बदल्यात अल्प स्वरूपातील रक्कम देऊन नवीन इलेक्ट्रॉनिक्स साहित्य तुम्ही घेऊन जाऊ शकतात. तरी साहित्य खरेदीसाठी या ठिकाणी बजाज फायनान्स देखील उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे दहा हजाराच्या खरेदीवर हमखास गिफ्टची देखील या ठिकाणी ग्राहकांना संधी आहे. तेव्हा विचार कसला करताय? दीपावली धमाका ऑफरचा लाभ आजच घ्या आणि दीपावलीसाठी जर खरेदी करायची असेल तर आजच भेट द्या मोरे इलेक्ट्रॉनिक्स, आई हॉस्पिटलच्या शेजारी, भुसावळ रोड, yawal.
बोल. ताई, काय समस्या आपली?
पाणी खराब येतंय.
किती दिवसापासून पाणी खराब येत आहे?
सहा सात दिवस झाले.
बरं, तर तुम्ही नगरपालिकेत तक्रार केली होती का?
हो, केली.
बरं, काय म्हणतात नगरपालिका साहेब?
ते कधी आणता धरता ना ते म्हणता बा पाणी नाही आणि कोणी पाहत बी नाही आहे.
म्हणजे ते येत ते येत नाही आहे, ते येत नाही ते.
आणि आ- आम्हाला म्हणजे सहा वाजता पाणी बाहेर दोन वाजता सोडलं किंवा तीन वाजता सोडता किंवा चार वाजता सोडता.
बर. हम्म.
आम्ही घरी राहता नाही, आम्ही दररोज शेतात जाता. असं होतं, मजूर लोक आहे आणि पाणी गेल्यानंतर आम्हाला पाणी भेटत नाही चार पाच दिवस.
आम्ही मजूर लोक आहे. हे आम्हाला काय सापडी ना आम्ही.
हम्म.
तर लोक या पाणी जाऊ सर, ते पाणी येऊ सर, पाणी पुरीन का आमच्या मजुराच्या घरी असं आहे ना.
बर,
न दुपारी का बाजू पाणी सोडतात म्हणजे टाइम
असं राहतं म्हणजे कवा बी सोडतात ते, नऊले बी सोडतात, दहाले बी सोडतात, दोनले बी,
टाइमच नाही.
म्हणजे
चारले बी.
सहा वाजता पाणी यायला पाहिजे.
हे जे नालीचं पाणी आहे आपल्या घरात येत आहे, याची दुर्गंधी येते आहे, ही जी तक्रार आहे हे नगरपालिकेत आपण केली होती ना?
मग जंतू येतात. हा, केली
केली होती पण
हा हा ते
केली होती, पण ते ध्यान देता नाही ना,
ध्यान नाही देतात ते.
ध्यान देता नाही आहे, म्हणजे
हा,
ध्यान देता नाही,
लक्ष देता नाही आहे,
लक्ष देता लक्ष देता नाही.
लक्ष देता नाही.
काम करत नाही आहे.
हा,
हा हा,
बर,
काम करत नाही ते, लक्ष देता नाही.
काम करता नाही ते
आठ दिवसापासून आमच्या समस्या आहे की दूषित पाणी येत आहे आणि ते जे हा जो प्रश्न आहे तो पूर्ण yawal गावामध्ये जो हॉल आहे तो पाणी इथून पास होतं, ते पूर्ण पाणी गटरीचं पाणी त्याच्या आतमध्ये गेलेलं आहे.
हा जो मेन हॉल आहे याच्यावरून किती लोकांना पाणी जातं?
जवळपास पूर्ण yawalमध्ये अर्ध्या गावामध्ये पाणी जातं.
पुरं.
अर्ध्या गावाला या हॉलवरून हॉलवरून पाणी जातं.
या हॉलवरून पाणी पास होतं.
बरं, आणि ह्या पाण्याला जे दु पाण्याला जी दुर्गंधी येते आहे तर या संदर्भामध्ये नगरपालिका प्रशासनाला आपण लेखी स्वरूपात किंवा तोंडी स्वरूपात तक्रार केली होती का?
जवळपास वा तोंडी स्वरूपात तक्रार केली होती त्यांना.
तोंडी स्वरूपात केली होती. मग त्या अधिकाऱ्याचं काय म्हणणं पडलं?
त्यांनी माणूस पाठवले पण काम नाही झालं व्यवस्थित.
त्याने माणूस पाठवला, त्याने काम केलं नाही.
हो, नाही.
पुढे या,
ठीक आहे.
सदर हा जो गंभीर स्वरूपाचा पाण्याचा जो प्रश्न आहे, सदर नालीचं पाणी जे आहे ते हॉलद्वारे प्रत्येकाच्या घरामध्ये जात आहेत आणि घरामध्ये गेल्यानंतर पाण्यामधनं दुर्गंधी दुर्गंधी येते आणि दुर्गंधी आल्यानं सदर जे लहान लहान मुलं जे आहेत ते या दूषित पाण्यामुळं आजारी पडत आहेत.
तुम्ही बोलाय, तुम्ही बोलाय, ते तुम्ही बोलाय.
त्यामुळे ही स समस्या जी आहे ती गंभीर स्वरूपाची असून यावरती तात्काळ नगर परिषदेनं दखल घ्यावी अशी सर्व नागरिकांची विनंती आहे.
मग ते पाणी जमा होत होतं, चांगलं पाणी तिकडे जात होतं. आता ते पाणी बंद झालं तर ते गटरीचं पाणी हॉलमध्ये येत आहे आता.
म्हणजे नगरपालिकेच्या नालीमध्ये होल पडलेला आहे आणि ते
पाडलं त्यांनी ते पाणी पास करायसाठी तिथून.
हा
मग आता ते पाणी बंद झालं, पण मग आता इकडचं गटरीचं पाणी आतमध्ये येतं इकडे.
ओके, दादांचं काय समस्या आहे का?
आणि जंतू येतात पाण्यामध्ये.
खुर्चीवर नसता, शिव खुर्चीवर नसतो, तक्रार कोणाकडे करायची?
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
हां, आणि सामनेवाला फार म्हणजे अपेक्षा घेऊन येतो की बुवा आपण असं जाऊन हे करू.
हां, काय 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 समस्या आपली नगरपालिकेकडे?
आमच्या नगरपालिकेकडे पा डुकरांची समस्या आहे. डुकरं एवढं आहे की घरात डुकरं येतात.
बर,
दुसरी गोष्ट काय, ढोरं एवढे आहे की विचारतं लहान पोरं खेळतात.
हम्म.
मागे आमचा बाऱ्याचा पोरा मेला ढोरापायी.
अच्छा,
हां, ढोरं एवढे तर गाडे एवढी करतात की विचारताच होई नाही आहे.
आणि कचरा भरणारा पण येत नाही.
म्हणजे ते इथे कोणीच
हम्म.
गटर काढल्यानंतर कचरा भरणारा पण येत नाही.
तक्रार घेत नाही, काही नाही, जाणून घेता हा जा तुम्ही.
बर,
पाणी वेळेवर येत नाही.
ठीक आहे, इकडे घ्या.
पाणी पाच दिवसाचा टप्पा असतो, सहा दिवस, सहा दिवस, सात दिवस, कधी दोनला, कधी तीनला, कधी चारला, कधी सहाला, रात्री आठला.
हम्म. इकडे घ्या. ओके.
काढल्यानंतर आमच्या गल्लीमध्ये ट्रॅक्टर येत नाही.
हम्म.
ट्रॅक्टर आलं तरी फक्त इकडे किंवा इकडे मधल्या कचरा भरत नाही ते.
आणि मधले चेरी येतात कचरा ते
नाही म्हणता नाही ते लवकर.
आणि लाईट पण लागत नाही.
कधी. हा,
लाईट लागल्यानंतर दोन दोन महिने लाईट बंद असल्यानंतर कोणीच येत नाही नगरपालिकेवाले लाईट लावायला.
एक मिनिट. हम्म.
वे- वेळेवरती झाडणारा सुद्धा येत नाही आमच्या गल्लीमध्ये.
त्याला चांगला आम्ही ना कचरा भरा, पण ते म्हणता बुवा आम्ही का या सरकारीने आम्हाला रोडावरचाच चांगला आहे असं
या रोडावर सांगेले.
इकडला मधला नाही सांगितलाय.
सांगता ते डायरेक्ट.
असं आहे.
कमीत कमी या लाईटावरचे दो दोन महिने झाले लाईट जायले.
आमचे बडगुजर वकील गल्लीतले हे लाईट हे लाईट कमीत कमी दोन महिने आले बंद आहे, पण ते सीओ बी कोर्ट घेत नाही, मुख्याधिकारी कोण घेत नाही.
एक एक मिनिट दादा, तुमचं समस्या झाली. हा दादा, यांची समस्या घे.
बंद आहे. ॲडव्होकेट बडगुजर वकील दोन तीन वेळा जाऊन आले तिथे, समक्ष फोन केला तरी काही अजूनपर्यंत लाईट बंद नाही. कोणीच काही हे करत नाही आहे.
यस.
हा वायरमन पाठवतो, वायरमन पाठवतो असे करतात.
कोणी ध्यानच देत नाही गलीकडे. ज्या सांगितलं नाही तक्रार करीत नाही, कोणी ध्यान देत नाही गलीकडे.
ते आले वकील साहेब विचारा त्यांना खोटं वाटेल तर.
असं होतं ना.
त्यांनी किती वेळा फोन केला,
हा.
मा
संपूर्ण अंधार पडून जातो वाड्यामध्ये.
माशे मुख्य अधिकाऱ्यांना
पाण्याचं गढूळ पाणी येते सगळं.
दे माईक लाव पुढे, त्यांनी लाव.
माशे मुख्य अधिकाऱ्यांना विनंती माझी, बडगुजर गल्लीमध्ये काशीनाथ शेठ बडगुजर यांच्या घराजवळ नगरपालिका प्रशासनाचा अर्ध्या गावाला अर्ध्या गावाला पुरेल एवढा हॉल या नगरपालिकेच्या माध्यमातून इथून पाणी पुरवठा केला जातो. इथल्या स्थानिक नगरपालिकाच्या अधिकाऱ्यांनी येऊन सण पाहणी केली, पाहणी करून सुद्धा त्यांनी या हॉलकडे दुर्लक्ष केलं. म्हणून स्थानिक इथल्या रहिवाशांनी, महिला भगिनींनी आणि पुरुषांनी माझ्या माध्यमातून एक लेखित तक्रार केली व्हिडिओच्या माध्यमातून की सदरील या हॉलच्या बाजूला जी नाली गेलेली आहे त्या नालीला होल आलेला आहे, त्या नालीचं पाणी त्या हॉलजवळ जात आहे. हा त्याचं एक ज्वलंत उदाहरण व्हिडिओच्या माध्यमातून. हा एक सर्व नागरिकांच्या समक्ष हे नालीचं पाणी या हॉलपर्यंत जात आहे आणि या हॉलमधून सुटणारं पाणी जे आहे या प्रत्येक घरामध्ये हे दूषित पाणी हे नगरपालिकेच्या प्रशासनाच्या आशीर्वादाने तक्रार करून सुद्धा आज तक आठ आठ दिवसापासून इथल्या स्थानिक लोकांनी लेखित तक्रार करून सुद्धा नगरपालिका प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. हम्म
काहीच दखल घेतली नाही, काहीच दखल घेतली नाही.
हम्म हम्म बरोबर. तरी नगरपालिका प्रशासनाने या गंभीर अशा समस्येवरती लवकरात लवकर उपाययोजना करावी आणि लिकेज वॉल जो आहे हा तात्काळ बंद करण्यात यावा. दोन ते तीन दिवसामध्ये या लिकेज वॉलचं काम नगरपालिका प्रशासनाने जर नाही केलं तर या स्थानिक इथल्या रहिवाशांना घेऊन नगरपालिकेसमोर ही असं आंदोलन करण्यात येईल आणि याची सर्वस्व जबाबदारी माननीय मुख्याधिकारी, पाणी पुरवठा अधिकारी आणि प्रशासनाची राहील, ही दखल घेण्यात यावी. जय हिंद.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.